नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे वाशिम दौऱ्यावर असताना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मालेगाव विश्रामगृह या ठिकाणी परिवर्तन युवक संघटनेची मालेगाव तालुका प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. या बैठकीमध्ये प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की वाशिम जिल्हा मालेगाव तालुक्यातील मातंग समाजाच्या वस्त्यांमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका सुरू झाली पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिकामार्फत जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते चौथीपर्यंत वर्गातील विद्यार्थ्यांना शाळेतील दिलेला अभ्यास विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात येईल. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी मदत होईल आणि विद्यार्थ्यांसोबतच पालकांशी सुद्धा संवाद साधण्यात येईल आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावाकरिता गाव पातळीवर लोकजनजागृती करण्याचा संकल्प परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून विश्रामगृह मालेगाव येथील बैठकीमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या सहमतीने मातंग समाजामध्ये शैक्षणिक जनजागृती करणे काळाची गरज असल्याचे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे म्हणाले. यावेळी गजानन इंगळे, ग्रामपंचायत सदस्य पांगरीकुटे, तसेच विजय नितनवरे, अक्षय इंगळे, अनिल इंगळे, प्रफुल्ल साठे, सचिन साठे, संतोष अवचार, जावेद भावीसह मालेगाव तालुक्यातील परिवर्तन युवक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन साठे यांनी केले, तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अनिल इंगळे यांनी केले.
आज विश्रामगृह मालेगाव या ठिकाणी परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य मालेगाव तालुक्याची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीला ग्रामपंचायत सदस्य पांगरी कुटे गजानन इंगळे तसेच पांगरी कुटे येथील युवा उद्योजक विजय नितनवरे, सचिन साठे, प्रफुल्ल साठे, अक्षय इंगळे व युग बदल न्यूज मराठीचे मालेगाव तालुका प्रतिनिधी अनिल इंगळे. आज या ठिकाणी आपण ही महत्त्वपूर्ण बैठक घेण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जातीमधील मातंग समाज हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येमध्ये दोन नंबरमध्ये असल्यानंतरसुद्धा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करत असताना ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी मातंग समाजाच्या वस्त्या असतील या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने एक अभ्यासिका चालू झाली पाहिजे. आणि अभ्यासिका चालू झाल्यानंतर पहिली ते चौथीपर्यंत जे विद्यार्थी आहेत समाजातील, त्या विद्यार्थ्यांना त्या अभ्यासिकाच्या माध्यमातून एक तासापर्यंत आपण त्यांनी शाळेमध्ये शिक्षकांनी दिलेला जो अभ्यास आहे तो अभ्यास आपल्याला त्यांच्याकडनं करून घ्यायचा आहे. या माध्यमातून एक होईल की विद्यार्थी हा रोज त्याला दिलेलं जे होमवर्क आहे तो पूर्णपणे करेल आणि विद्यार्थ्यांना एक सवय लागेल की आपल्याला शाळेमधून दिलेलं जे पाठांतर आहे ते आपल्याला करून यायचं आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून समाजातील आई वडील सुद्धा आठवड्याच्या ठिकाणी संघटित होतील आणि एक संस्कार केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण होईल आणि येणाऱ्या काळामध्ये शाळा ह्या खाजगीकरणाकडे जात आहे आणि शिक्षण हे महाग झालेलं आहे. प्रत्येकच व्यक्ती हा इंग्रजीमध्ये शाळेमध्ये कॉन्व्हेंटमध्ये पालक त्यांना शिकू नाही शकणार, म्हणून जिल्हा परिषदच्या शाळा ह्या जिवंत असल्या पाहिजेत. जिल्हा परिषदच्या शाळा जर जिवंत राहिल्या तर खऱ्या अर्थाने ग्रामीणचं जे शिक्षण आहे हे शिक्षण जिवंत राहील आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आपल्याला येण्यासाठी मदत होईल. म्हणून परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा तसेच अमरावती जिल्हा या जिल्ह्यामध्ये प्रत्येक समाजामध्ये जाऊन समाजातील जे युवक आहे जे खऱ्या अर्थाने समाजाच्या सुखादुःखामध्ये धावून जातात आणि समाजाला सातत्याने मदत करतात, त्या युवकांच्या मदतीच्या माध्यमातून आपण ह्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका प्रत्येक समाजाच्या ठिकाणी चालू झाली पाहिजेत. याच्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करण्यासाठी व समाजामध्ये एक शैक्षणिक जनजागृती झाली पाहिजे यासाठी आपण हे कार्य करत आहे. आणि या संदर्भातली महत्त्वपूर्ण बैठक आज मालेगाव विश्रामगृह या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीमध्ये परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातील परिवर्तन युवक संघटनेचे सदस्य तथा समाजातील कर्तृत्ववान युवा कार्यकर्ते या ठिकाणी आले. त्या ठिकाणी परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने त्यांचा आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागतसुद्धा केलं आणि येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजातील पिढी ही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली पाहिजेत याकरिता या ठिकाणी एक सगळ्यांनी मध्ये एक निर्णय घेऊन मालेगाव तालुक्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या गाव तिथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका चालू करून त्या ठिकाणी आपले विद्यार्थी जास्तीत जास्त संख्येने त्या अभ्यासिकामध्ये येतील आणि त्यांना आपण त्यांच्याकडनं त्यांचा अभ्यास करून घेऊ आणि एक संस्कार पिढी आपली निर्माण होईल या दिशेने आपण परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून काम करणार आहे. या ठिकाणी सर्वजण आले आणि या ठिकाणी आपला अतिमहत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना ते आपलं एक कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या हातून एक नवीन पिढी निर्माण होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जे विचार आहे हे विचार पुस्तकाच्या माध्यमातून. आणि एक मला या ठिकाणी एक असा महत्त्वाचा प्रश्न सांगायचा आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपली जी नवीन पिढी आहे ही मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. मोबाईलचा आपण उपयोग केला पाहिजे पण महत्त्वाच्या कामासाठीच केला पाहिजे. जर आपल्याला एखाद्या महापुरुषाचं चरित्र पाहायचं असेल, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून मोबाईलचा वापर करायचा असेल तर निश्चितच आपण केला पाहिजे. पण आपल्या पालकांनी आणि मुलांनीसुद्धा मोबाईल जो आहे हा गेला घरी गेल्यानंतर सात वाजता तो त्याच्या आपण दूरच राहिला पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही याच्या दूर राहणार नाही तोपर्यंत आपण पुस्तकाच्या जवळ येणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी पुस्तक सोडलं नाही आणि आपले विद्यार्थी हे पुस्तक जवळ धरत नाहीत. हा जो विरोधाभास आहे हा विरोधाभास आपल्याला कुठेतरी कमी करावा लागेल. म्हणून आपले हात आता हे कीबोर्डकडे गेले पाहिजेत कॉम्प्युटरच्या आणि मोबाईलच्या ऐवजी आता पुस्तकाकडे वळाले पाहिजेत. याच्यासाठी परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून आपण समाजामध्ये जाऊन जनजागृती करत आहे. याला समाजामधून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि सातत्याने येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाच्या प्रत्येक जिथे गाव आहे त्या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अभ्यासिका चालू होईल आणि या माध्यमातून आम्ही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे या संदर्भात सुद्धा समाजामध्ये आपण एक जनजागृती करत आहे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा याच्यासाठी एक लोकचळवळ उभी झाली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा परिवर्तन युवक संघटना काम करत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.